आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.
धुळे तालुका व जिल्ह्याच्या अतिवृष्टी बाधित म्हणून समावेश शेतकरी कमलेश भामरे यांनी माजी आमदार कुणाल पाटील यांचे मानले आभार. बातमी सविस्तर. धुळे तालुक्यात गेल्या महिन्यात अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या संदर्भात शेतकरी बांधव यांनी माजी आमदार कुणाल पाटील यांची भेट घेऊन नुकसान भरपाई संदर्भात चर्चा केली होती. तसेच माजी आमदार कुणाल पाटील यांनी शेतकऱ्यांना आश्वासन केले होते की लवकरात लवकर सरकारच्या वतीने मदत करण्यात येईल. या संदर्भात राज्यातील आणि पूर आपत्तीमुळे बाधित झालेल्या तालुक्यांसाठी महाराष्ट्र शासनाने विशेष मदत पॅकेज व सवलती लागू करण्याचा शासन निर्णय जाहीर केला आहे. बाधितांमध्ये धुळे तालुका व जिल्ह्यांचा समावेश करून अतिवृष्टीच्या विशेष पॅकेज व सवलती लागू कराव्यात, अशी मागणी माजी आमदार कुणाल पाटील यांनी नाशिक येथे झालेल्या भेटीदरम्यान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे केली होती. या मागणीची तत्काळ दखल घेत मुख्यमंत्र्यांनी धुळे तालुका आणि जिल्ह्यांचा अतिवृष्टी व पूर आपत्ती बाधित म्हणून समावेश केला असून याबाबत शासन निर्णय शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पारित केला आहे. त्यामुळे माजी आमदार कुणाल पाटील यांच्या मागणीला यश आल्याने शेतकरी कमलेश भामरे यांनी आभार मानले. Suryaprakash janhit News bureau report, Suresh Bagul, Dhule.
नाव कमलेश भामरे. महाराष्ट्राच्या इतिहासातली अतिवृष्टीची व नुकसानीची सगळ्यात मोठी मदत एकतीस हजार कोटींची माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केली. त्यात महाराष्ट्रातल्या एकोणतीस जिल्ह्यांचा समावेश झाला, पण त्यात आमच्या धुळे जिल्ह्याचा समावेश नव्हता. मग आम्ही माननीय धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांच्याशी संपर्क केला व त्यांनी आम्हाला शेतकऱ्यांना असं आश्वस्त केलं की माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलणं करून त्यांना पत्र देऊन निश्चितच धुळे जिल्ह्याचा तालुक्याचा समावेश करण्यात येईल. व काल संध्याकाळी राज्य शासनाचा सुधारित जी आर आला. त्या जी आरामध्ये धुळे जिल्ह्याच्या तालुक्याचं नाव अग्रक्रमे क्रमाने आलं. धुळे तालुक्यामध्ये मागील अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं होतं. त्यात मका असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, या सगळ्या पिकांचं नुकसान झालेलं असताना धुळे जिल्हा वगळण्यात आला होता व शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास गेल्यानंतरही त्यांना दुष् अतिवृष्टीची मदत मिळणार नव्हती. पण कुणाल बाबांशी आम्ही शेतकऱ्यांनी संपर्क साधल्यानंतर बाबांनी तात्काळ नाशिक येथे मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली व संध्याकाळी सुधारित असा जी आर राज्य शासनाचा आला, त्या धुळे जिल्ह्याचा समाविष्ट झाला. आम्ही शेतकऱ्यांमध्ये निश्चितच कुणाल बाबांप्रती एक प्रेम व निश्चित आनंद निर्माण झालेला आहे.
आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.